नमस्कार मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओमध्ये सर्व नंदींचे सेमी क्रमांक व तास क्रमांक समजतील. तर सर्वप्रथम सेमी क्रमांक 1मध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे चिमण्या आणि चिमण्याचा पायरा आहे भुंगा. ते तास क्रमांक 8वर असणार आहेत सेमीफायनल 1मध्ये. नंतर सेमीफायनल 2मध्ये तास क्रमांक 9वर असणार mathur आणि तास 10वर असणार बाक्याडॉन. म्हणजेच बाक्याडॉन वर्सेस mathur ची लढत आपल्याला सेमीफायनल 2मध्ये बघायला मिळणार आहे. mathur चा पायरा raja आहे आणि बाक्याडॉनचा पायरा सर्जाडॉन आहे. तुमचं मत काय आहे, या सेमीमध्ये कोण विजयी होणार ते नक्की कमेंट्स करून सांगा. सेमी क्रमांक 3मध्ये विठ्ठलनाना बुधकर यांचा तेजा आणि आज त्याचा पायरा आहे दिवाण्या. हे आपल्याला सेमी 3 तास 7 याच्यावरती बघायला मिळणार. आणि तुमचं मत काय, या सेमीमध्ये तेजा आणि दिवाण्या विजयी होणार का हे नक्की कमेंट्समध्ये सांगा. सेमी क्रमांक 1 आणि सेमी क्रमांक 3 याची अपडेट तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळाली असेल आणि पुढची अपडेटसुद्धा 100% मिळेल. त्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.